काय ग, कळवलं का तुझ्या बापाला? काय कळवायचं होतं सासूबाई? दादानी सांगितलं का नाही तुला? दोन दिवसात आहे ना वीस लाख रुपये आले पाहिजे तुझ्या माहेरून, नाहीतर तू आउट. अहो ताई, पण आतापर्यंत किती दिलंय माझ्या आई बापानी? लग्नात बी तुम्हाला वीस तोळे सोनं दिलं, यांना फिरायला चारचाकी गाडी दिली, चांदीचे ताट दिले, अजून किती करायचं त्यांनी? त्यांनी काय आता फाशी घ्यायची का? तिकडे फाशी घ्या नाही तर काय बी करा, आम्हाला नका सांगू. आणि तू लई नको बोलू, नाही तर थोबाड फोडीन तुझं. जेवढं सांगितलं तेवढं ऐक, नाही तर ध्या तुझ्या माहेरी.
अय, नुसतं आयतं नको गिळू. तुझ्या बापाला फोन करून उद्याच्या उद्या वीस लाख रुपयाचा बंदोबस्त करायला लाव.
अहो पण ते कुठून आणणार आहे? त्यांचं बी सगळं हातावरच आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या ना.
मला नको काही सांगू, नाही तर निघायचं तुझ्या तुझ्या माहेरी.
हॅलो मम्मी, बोल ना ग. हा बरंच आहे माझं पण. नाही अगं काय नाही. अगं मम्मी, यांनी ना परत वीस लाख रुपये मागितले. बघ ना पप्पांना काहीतरी सांगून करायला, नाही तर मला तरी इथून घेऊन जा. अगं मम्मी, तुम्ही जर पैसे नाही दिले तर हे लोक मला खूप त्रास देतील ग. मला नाही राहायचं इथं. अगं पोरे, असं काही करू नको. तू जर अशी माहेरी निघून आली तर समाज काय म्हणन आपल्याला? मला तर वाटतंय मी माझे हे आयुष्य संपवून टाकावं. नाही, आता मी शांत नाही बसणार. या असल्या लोकांचं जर सहन करत राहिले तर या असेच मला आयुष्यभर त्रास देतील. यांना ना चांगली अद्दल घडायला पाहिजे, यांना शिक्षा झालीच पाहिजे.